laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटलं, अर्जुन हा अद्वैतच्या बाजूने लढत असतो. तो कोर्टाला विनंती करत असतो की माझे अशील अद्वैत चांदेकर यांना लवकरात लवकर बेल मिळायला हवी आहे असं तो म्हणतो. त्यानंतर साडांचे वकील उठतात आणि ते म्हणतात की कोर्टात आलेली ही तीन माणसं यांना काही आमिष दाखवून किंवा यांच्यावरती टॅक्टिक प्रेशर वापरून त्यांना कोर्टात असं बोलवलं जाऊ शकतं. मला कबूल आहे की तिन्ही माणसं खूप मोठी आहेत, रेप्युटेड आहेत, त्यांचं एक समाजात वेगळं नाव आहे आणि अद्वैत चांदेकरांबरोबर पुढे येणाऱ्या सगळ्या बिझनेसमध्ये त्यांचा काहीतरी फायदा होऊ शकतो, म्हणूनच त्यांनी अद्वैत चांदेकरांच्या बाजूने साक्ष दिलेली असावी असं ते सारडांचे वकील म्हणतात. त्यानंतर पुढे म्हणतात की तसं पाहायला गेलं तर अद्वैत चांदेकरांनी या तिघांच्या विरुद्ध काही फ्रॉड केलेला नाही, परंतु मोठं घबाड मिळाल्यावर त्यांनी हात मारला. अगोदरच मिस्टर स्वामीनाथन म्हणाले होते की अद्वैत चांदेकर परफेक्शनिस्ट आहेत, कदाचित मिस्टर साडांवरती दरोडा घालण्या इतकं म्हणू लागतात. इतक्यात अर्जुन लगेच ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो की माझ्या अशिलासाठी दरोडा हा शब्द वापरणे योग्य ठरत नाही, त्यांच्यावरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही आहे. जज साहेब लेकिन म्हणतात की ऑब्जेक्शन सस्टेन. अर्जुन म्हणतो thank you जज साहेब. त्यानंतर जज साहेब म्हणतात की तुम्ही असा शब्दप्रयोग यूज करू शकत नाही, तुम्ही शब्द नीट वापरा. त्यानंतर साडांचे वकील जज साहेबांचा रिस्पेक्ट करून पुढे त्यांचा मुद्दा मांडू लागतात. ते म्हणतात की माय लॉर्ड, या तीन व्यक्तींबरोबर अद्वैत चांदेकरांनी योग्य तो व्यवहार केला, पण मोठा क्लायंट मिळाल्याबरोबर त्यांनी एक हात मारला. अद्वैत चांदेकरसारख्या परफेक्ट प्लॅन करणाऱ्या माणसाला हे काहीही अशक्य नाही. माय लॉर्ड, आतापर्यंत ज्या गोष्टी घडलेल्या नाहीत त्या यापुढे होणारच नाहीत असं शक्य नाही. आतापर्यंत अद्वैत चांदेकरांनी फ्रॉड केलेला नाही म्हणून ते यापुढेही करणार नाहीत असं होणार नाही. पैसा ही जितकी चांगली गोष्ट आहे ना तितकीच वाईट गोष्ट आहे. त्यानंतर पुढे साडांचे वकील म्हणतात भल्या भल्यांना पैसा चालवतो आणि इथेही असं घडणं अशक्य नाही आहे. ते म्हणतात की पोलिसांनी जेव्हा अद्वैत चांदेकर यांच्या ऑफिसवरती धाड टाकली तेव्हा हिऱ्यांच्या देवाणघेवाण झालेल्या कोणत्याही पावत्या तिथे मिळाल्या नाहीत. याचाच अर्थ हिरे खोटे होते, म्हणूनच देवाणघेवाणीच्या पावत्या मिळाल्या नाही आणि हिऱ्यांचे दागिने बनवून अद्वैत चांदेकरांनी ते पुढे सरकारले. त्यानंतर ते म्हणतात अद्वैत चांदेकरांनी हा फ्रॉड केलेला नाही असं एकही पुरावे यांच्याकडे नाहीत. त्यानंतर जज साहेब त्यांची बाजू मांडू लागतात आणि ते म्हणतात की अद्वैत चांदेकरांनी हा फ्रॉड केलेला नाही याचं एकही ठोस पुरावे सध्या तुमच्याकडे नाहीत. मला असं वाटतं की ठोस पुराव्यांच्या अभावी त्यांना बेल मिळावी असं मलाही वाटत नाही, कारण अशा पद्धतीचा माणूस समाजात वावरत असेल तर तो कोणाचीही फसवणूक करू शकतो. एक जरी ठोस पुरावा असता तर मी कबूल केलं असतं की असं यांना बेल देता आली असती. आणि इतक्यात जज साहेब असं बोलत असतात, इतक्यात कला तेथे येते आणि म्हणते की थांबा जज साहेब, मी कला अद्वैत चांदेकर यांची पत्नी आहे. असं म्हणल्याबरोबर कला आल्यामुळे अद्वैतला खूप छान वाटत असतं, तो खूप सुखावलेला असतो आणि शेवटच्या क्षणी येऊन कलाने बाजी मारलेली असते.
कला म्हणते की मी अद्वैत चांदेकर यांची पत्नी आहे. जज साहेब, मी तुमच्यासमोर एक शेवटचा पुरावा सादर करते आहे. ओके असं त्यानंतर जज साहेब म्हणतात ठीक आहे. त्यानंतर कला ही तिथे आल्यानंतर अर्जुनला सर्व काही पुराव्यांबद्दल माहिती देते. त्याच्या कानामध्ये सर्व गोष्टी डिस्कस करते, कारण वेंडरकडने हिरे पास करण्याचा जो वेंडर असतो हिऱ्यांचा, त्याच्या एका ऑफिसमधल्या गृहस्थाला घेऊन ती आलेली असते. कला म्हणते की जज साहेब, मी अद्वैत चांदेकर यांची पत्नी आहे आणि तुमच्यासमोर एक शेवटचा पुरावा सादर करायचा आहे. जज साहेब ओके असं म्हणतात. त्यानंतर वेंडरकडनं जे हिरे पास होतात त्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या गृहस्थाला ती घेऊन आलेली असते. त्यांचं नाव जयंत कदम असतं आणि सर्व इन्फॉर्मेशन त्याने कानामध्ये अद्वैतच्या बाजूने लढणारा वकील म्हणजे अर्जुन सुभेदार हा असतो, त्याला दिलेली असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो ओके ओके ठीक आहे. सर्व माहिती कलाकडून घेतो आणि कला जागेवरती जाऊन बसते. त्यानंतर अर्जुन त्याची बाजू मांडू लागतो आणि म्हणतो की माय लॉर्ड, हिरे जिथून पास होतात त्या कारखान्यामध्ये काम करणारे गृहस्थ म्हणजे जयंत कदम, मी त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागत आहे. तेव्हा जज साहेब म्हणतात ओके, परमिशन ग्रँटेड. असं म्हणल्यानंतर अर्जुन सुभेदार आभार मानतो आणि म्हणतो की त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवतो. त्यांना म्हणतो की तुमची साक्ष खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला जे काही माहिती असेल ते सगळं तुम्ही सांगून टाका कोर्टासमोर. मला सांगा, तुम्ही त्या कारखान्यात इतके वर्ष काम करताय, त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे? बोला, काय सांगायचं आहे तुम्हाला? त्यानंतर जयंत कदम हे सांगू लागतात. ते म्हणतात की खरं तर आमच्या साहेबांना कुठल्या तरी दोन लोकांशी मी बोलताना ऐकलं होतं, पण नेमकं काय बोलत होते ते नीट ऐकू येत नव्हतं, कारण ते केबिनमध्ये होते आणि चांदेकरांचे डील फ्रॉड करण्यामागे या दोन माणसांचा हात आहे असं मला वाटतं. आणि असं जयंत कदम यांनी त्यांची साक्ष दिलेली असते. अर्जुन सुभेदार त्यांना म्हणतो कोण होते त्या दोन व्यक्ती ते? त्यानंतर जयंत कदम हे म्हणतात की ते दोघंही दिसायला चकाचक होते, कारण आमच्या ऑफिसमध्ये अशी माणसं येत असतात, पण ही दोन माणसं होती ना साहेबांकडे, साहेबांसारखेच कपडे घातलेले होते, मला ते नीट दिसलेसुद्धा नाहीत आणि त्यांना बाहेर जातानासुद्धा मी पाहिलं नाही, पण एक मात्र नक्की या दोघांचा या गोष्टीशी काही ना काही संबंध असणार आहे असं म्हणून जयंत कदम यांनी साक्ष आता फिरवलेली असते. आणि कलाने खूपच छान काम केलेलं असतं. वेंडरच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या गृहस्थांना आणून तिने साक्ष फिरवलेली असते आणि जे सत्याचाच विजय आता होणार असतो. त्यानंतर जयंत कदम यांची साक्ष होते आणि thank you so much, तुम्ही जाऊ शकता असं ते म्हणतात. त्यानंतर ते म्हणतात की दोन व्यक्ती कोण होत्या असं विचारल्यानंतर अर्जुन विचारतो, कोर्टाला विनंती करतो की त्या दोन व्यक्ती कोण होत्या हे शोधण्यासाठी मला अद्वैत चांदेकर यांची मदत लागणार आहे. मी कोर्टाला विनंती करतो की त्यांची बेल मंजूर करावी.
आणि ठोस पुरावा मिळवू शकतात ते. अजून फक्त शोध घेण्यासाठी अद्वैत चांदेकर बाहेर असावेत आणि त्यांना बेल मिळावी असं मी कोर्टासमोर जाहीर करतो, असं अर्जुन सुभेदार म्हणत असतो. तेव्हा जज हे सर्व काही ऐकून घेतात आणि युक्तिवाद देतात आणि म्हणतात की कोर्टाची वेळ संपलेली आहे, तुम्हाला आता बेल मिळालेली आहे. सद्य परिस्थिती पाहता तुम्हाला बेल मिळालेले आहे. हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो आणि सर्वजण आता खूप आनंदी झाले असतात. कलाने देखील देवाचे हात मानलेले, आभार मानलेले असतात. अतिशय हात जोडून सर्वजण उठून निघून चाललेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की अद्वैत देखील कलाकडे पाहून हसत असतो. आबांना देखील कलाचा खूप अभिमान असतो. अर्जुनचे आभार मानतात. आबा म्हणतात की लय भारी काम केलंस. अर्जुन म्हणतो मी फक्त माझं काम केलं आबा. अगोदर आपली बाजू सत्तेची आहे आणि अद्वैतला बेल तर मिळणारच होती, सगळे पुरावे आपल्या हाती लागले असं म्हणून तो तिथून निघून गेलेला असतो. काही मदत लागली तर सांगा. आणि कलाला thank you असं म्हणतो आणि निघून गेलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की आबा देखील कलाला म्हणतात हे सर्व काही तुझ्यामुळे झालेलं आहे. आणि कला म्हणते चांदेकर तुझी बेल झाली आणि तू इथून सुटला आहेस असं ती त्याला म्हणते. कोर्टाने सांगितलेलं असतं की अद्वैत चांदेकर यांची सुटका उद्यापासून होणार आहे, म्हणजे उद्या सकाळी 8 वाजता पुन्हा कोर्ट भरेल आणि त्यानंतर यांची सुटका केली जाईल असं तिने कोर्टाने सांगितलेलं असतं. आणि कला म्हणत असते की इथून पुढे आता तू नक्कीच निर्दोष म्हणून सिद्ध होणार आहेस, अंबाबाई पाठीशी आहे असं म्हणून त्यानंतर सर्व निघालेले असतात. आबांना देखील कलाचा खूप अभिमान असतो. आबा म्हणतात की पोरी आज मला तुझा खूप अभिमान वाटला, आई अंबाबाईचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत आणि खरंच तुझ्यामुळे आज आपली बाजू कोर्टासमोर आली, तुझे मानावे तितके आभार हे कमीच आहेत असं म्हणतात. आणि आबांना देखील कलाचा खूप अभिमान झालेला असतो. जोडीदाराने सहचारीने आपला धर्म कसं निभावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे तू आहेस असं आबा म्हणतात. पुढे आपल्याला पाहायला भेटते सगळे गेल्यानंतर कला ही सत्यमेव जयते तिथे लावलेल्या बोर्डकडे पाहत असते, कारण शेवटी सत्याचाच विजय हा होणार असतो.